नमस्कार, Priya's Simple Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल अगदी जेवणाची चव वाढवणारा मस्त असा झणझणीत कच्च्या कैरीचा खर्डा कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर इथं मी तव्यावरती एक चार ओल्या मिरच्या, एक पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं घालून त्याला छान असं करपूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं मंद आचेवर हे सर्व मी छान असं करपूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर हे थोडंसं मी थंड करून घेतलेलं आहे. थंड करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कैरी किसून घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून याला मी वरवंट्यानेच तव्यावरती ह्या अशा प्रकारे छान असं बारीक ठेचून घेणार आहे. तुम्ही मिक्सरवरतीही बारीक करू शकता, पण त्याने फारशी अशी चव नाही लागत. अशा प्रकारे ठेचल्यानंतर ही छान चव लागते. आणि याला वरवंट्यानेच मी अशा प्रकारे छान असं बारीक ठेचून घेतलेलं आहे. उन्हाळ्यात हा ठेचा जेवणासोबत मस्त असा लागतो आणि बघू शकता इथं खूप मस्त असा चविष्ट आणि झणझणीत असा कच्च्या कैरीचा ठेचा तयार आहे.